देवाला कोण आपलंसं केलं एक दृष्टांत सांगतो. आज श्री संत सेना महाराजाची पुण्यतिथी. कोणाची? सेना महाराजाची. मग त्या सेना महाराजानं देवाला कसं आपलंसं केलं, एक दहा मिनिटात सेना महाराजाचं चरित्र तुमच्या पुढे ठेवतो, ऐका. विठाला विठाला. माझ्याचे संताला जातीचा संबंध नाही. संत कोण्या बी जातीत जन्माला येऊ द्या. तुका म्हणे नाही जाती सबे काम, ज्याचे मुखी नाम तोची धन्य, याता याती धर्म नाही विष्णुदासा. निर्णय हा ऐसा वेदशास्त्री, तुका म्हणे यातीन होका तयाची. हे प्रमाण साधू संताचे. म्हणून परमार्थात दोन पाप सांगितले. परमार्थात आल्याच्या नंतर साधू संतांची निंदा करणे आणि परमार्थात आल्याच्या नंतर एखाद्या वारकऱ्याची वैष्णवाची जात विचारणे. महाराज म्हणले हे दोन पाप ज्यानं केले त्याला नरकाशिवाय दुसरीकडे जागा भेटत नाही. नाही तर लय अवघड झालंय महाराज. सप्त्याची मीटिंग बसली, एक जण पळत येत आहे, थांबा आमचा पाहुणा आणायचा आहे सप्त्यात, मी सांगतो ते महाराज लावा लावा. हे का कांद्याचं रोप आहे का काय? इथं जातीचा काही संबंध नाही. आणि जात कशाला म्हणायचं? जात असती ती इज्जत असती आणि जात असती ती इज्जत असती. आलं का ध्यानात? पुन्हा एकदा ऐका, जात असती ती इज्जत असती आणि जात असती ती इज्जत असती. मी जाऊ का घरला? गावात तुम्हाला किती इज्जत आहे त्याच्या तुमची जात कळती. हा, आपल्या घरातल्या भाजीला तेल नसलं तरी चालतंय, पण आपल्या घराला इज्जत असली पाहिजे. हा, आपला बाप गल्लीतून चालताना वरी मान करून गेला पाहिजे, खाली मान घालून नाही. जुना शब्द आहे खानदान. काय शब्द आहे? खाता काय, दान देता काय, याच्या तुमची खानदान अवलंबून आहे. विठाला. हा, तसं सेना महाराज आहेत. सेना महाराज मूळचे महाराष्ट्रातलेच आहेत, पण पोट भरण्यासाठी त्यांचे आजोबा पंजोबा बांधवगडला जाऊन स्थायिक झाले. पोटासाठी जावं लागते. यारो पेट बडा बाका, सबको लगा दिया धोका. पोटासाठी बांधवगडला गेले. सेना महाराजाच्या वडिलाचं नाव आहे देवीदास महाराज, आडनाव आहे वैद्य, सेना देवीदास वैद्य. आणि आईचं नाव आहे प्रेमकुवर आणि सेना महाराजाच्या धर्मपत्नीचं नाव आहे सुंदराबाई. थोडक्यात थोडक्यात थोडं सांगतो. सेना महाराजाचे वडील देवीदास महाराज आणि विश्वमाऊली ज्ञानोबारायांचे वडील विठ्ठलपंत कुलकर्णी हे दोघही जण गुरुबंधू होते. काशीमध्ये रामानंद स्वामीकडं विठ्ठलपंत कुलकर्णी आणि सेना महाराजाचे वडील देवीदास महाराज शिकत होते.
आणि रामानंद स्वामीने दररोज सांगायचं, बाबा रे आपण किती जरी वेदांताच्या गप्पा मारल्या, किती जरी ब्रह्माचं झाड उभं केलं, तरी पण आता ब्रह्मांडाचा धनी जगाचा मालक पंढरपुरात आहे. कधीतरी पंढरपूरला जा आणि देवाचं दर्शन करा. तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक.
जन्मासी येऊनी पहारे पंढरी, जन्मासी येऊनी पहारे पंढरी,
एकदा तरी पंढरपूरला जा, रोज सांगायचं रामानंद स्वामीनं, आणि ग्रंथ बंद करायचा. आणि पंढरपूरच्या वारकऱ्याची सेवा करायला विसरू नका. वारकऱ्याची सेवा केल्याच्या नंतर देव आपली सेवा करतो असं रोज सांगायचं आणि ग्रंथ बंद करायचा. कालांतरानं तेच विठ्ठलपंत कुलकर्णी आळंदीला आले, चार मुलं झाले, इतिहास सगळ्याला माहिती आहे. आणि तेच देवीदास महाराज बांधवगडला आले. उदयसिंह नावाचा एक राजा होता. त्या राजाच्या दरबारामध्ये देवीदास महाराजाकडे हजामत करण्याची सेवा आली. देवीदास महाराजांना हजामत करायची. कालांतरानं देवीदास महाराजाला मुलगा झाला, त्याचं नाव ठेवलं सेना. सेना महाराज हळूहळू मोठे झाले, वडील वयोवृद्ध झालेले आहेत आणि पारंपरिक सेवा आता सेना महाराजाकडे आली. ना
आम्ही वारी कवारी का, आम्ही वारी कवारी का, वारी कवारी का, आम्ही वारी कवारी का,
आम्ही वारी कवारी
आम्ही वारी कवारी का, आम्ही वारी कवारी का, आम्ही वारी कवारी का, आम्ही वारी कवारी का,
आम्ही वारी कवारी आम्ही वारीक बारीक आणि हजामत करू. आता कशी का करेना, पण वारीक शब्द मात्र आणलाच, कारण सेना महाराज होते. नाभियाचे वंशी जन्म दिला ऋषिकेशी, प्रतिपाळावे धर्मासी व्यवहारासी न संडी. काय जीवन होतं महाराज सेना महाराजाचं. दुपारी बारा वाजेपर्यंत हजामती करायच्या. बारा वाजता आल्याच्या नंतर धोकटी खुंटीला अडकून ठेवायची, आंघोळ करायची. मागुतीये जाण शिवू नये धोकटी. आंघोळ केल्याच्या नंतर पुन्हा धोकटी शिवायची. हे त्याचा नियम होता. आता आपण कोणत्याच नियमामध्ये बसत, ते ते नियमच आहे. आता मी तर काही काही माणसं रात्री बारा बारा वाजता कटिंग करणारे शहरात पाहिले दुकानात. आता नियम ते न सांभाळावं का आपण सांभाळावं हेच कळना. विठाला सेना महाराज होते. पारंपरिक सेवा सेना महाराजाकडे आलेली आहे. आणि सेना महाराजाकडे अशा माणसाची सेवा आली, उदयसिंह राजा, त्याचा मुलगा रामसिंह राजा. आणि त्या रामसिंह राजाची अशी अवस्था होती, जन्मताच त्याला शरीराला कोड होती, कोड होती शरीराला. आणि ते राजा उन्हात गेला की त्याच्या शरीराची आग व्हायची आणि त्याचा राग ते दुसऱ्यावरच काढायचा. अशा माणसाची सेवा सेना महाराजाकडे आली. सेना महाराजाचे वडील देवीदास महाराज थकलेले आहेत. आणि एके दिवशी सेना महाराजाला बोलून घेतलं, सेना जी बाबा, अरे मी थकलो बाबा, आता पारंपरिक सेवा तुझ्याकडे आलेली आहे, पण जाता जाता एक सांगतो सेना, आयुष्यात मी कधी पंढरपूरला गेलो नाही, पण माझे गुरुजी सांगायची एकदा तरी पंढरपूरला जा, एकदा तरी पंढरपूरला जा. कार्यव्यापामुळं सेना मला जाणं झालं नाही, माझी इच्छा पूर्ण कर, पंढरीची वारी कर.
वारकरी जर बांधवगडला आले तर वारकऱ्याची सेवा करायला विसरू नको. वारकऱ्याची सेवा केल्याच्या नंतर देव आपली सेवा करतो. आणि दुसरी गोष्ट, पंढरपूरला तर जाच, पण आळंदीला माझे गुरुबंधू विठ्ठलपंत कुलकर्णी यांचे चार मुलं आहेत, चारही लेकरं अधिकारी आहेत. त्या लेकराची एकदा भेट घे. वचन दिलं आणि प्राण सोडून दिला. कोण? सेना महाराजाच्या वडिलांना. आता पारंपरिक सेवा सेना महाराजाकडे आलेली आहे. बापानं सांगितलं होतं वारकऱ्याची सेवा करायला विसरू नको. प्रसंग एके दिवशी असा घडला, वीस पंचवीस वारकऱ्याची दिंडी बांधवगडला गेली. सेना महाराजाचा एक असा नियम होता, कोणताही वारकरी जर गावात आला तर त्या वारकऱ्याला घरी बोलून न्यायचं, फुकट त्याची हजामत करायची, जेवू घालायचं आणि दक्षिणा देऊन वाट लावायचं. हा नियम होता सेना महाराजाचा. वीस पंचवीस वारकऱ्याची दिंडी आलेली आहे आणि ती पूर्ण दिंडी सेना महाराजानं घरी नेली आणि वारकऱ्याच्या हजामती सुरू केल्या. इकडं ते रामसिंह नावाचा राजा होता का, त्या राजाला लहर झाली हजामत करण्याची. त्यानं सेवकाला बोलवलं, सेवका जी मालक, सेनाला बोलून घ्या, माझी हजामत करायची. ठीक आहे. सेवक पळत गेले. पळत आले आणि सेवकानं आवाज दिला, सेना सेना महाराज वारकऱ्याची हजामती करू लागली. दारात धर्मपत्नी होती सुंदराबाई. सुंदराबाई, सेना कुठे आहे? तिनं सांगितलं, आमच्या घरी वारकरी आलेत, वारकऱ्याच्या हजामती सुरू आहेत. सेनाला म्हणा आत्ताची आत्ता राजेसाहेबांना बोलवलेलं आहे, हजामत करायची. तिनं सांगितलं धाडून देते, पण वारकऱ्याच्या हजामती झाल्याच्या नंतर ती सेना महाराजाची बायको होती. इमानदारीनं आताची बायको असती तर ती म्हणली असती, काय वारकरी चोळीत बसलास, पाच पंचवीस साहेब हजार देते आणि तू जाय निघून. पण ती सेना महाराजाची बायको होती. वारकऱ्याच्या हजामती झाल्याच्या नंतर पाठवून देते. वापस आले हो सेवक आणि राजाला चाहडी केली, लावून दिलं. राजेसाहेब आला का रे सेना? नाही आला मालक. मग अहो त्याच्या घरी वारकरी आलेत म्हणा. आणि त्याची बायको म्हणली, वारकऱ्याच्या हजामती झाल्यावर पाठवून देते, आणि तुमच्यापेक्षा वारकरी लय मोठे आहेत का? तुमच्या तुकड्यावर हे लहानाचं मोठं झालं आणि हे तुम्हालाच आज शहाणपणा शिकवित आहे, याला आगीत रॉकेल टाकणं म्हणायचं. हा, बरेच माणसं अशी आहेत. राग आला होत्या कोणाला? राजाला. राजा म्हणला, आत्ताची आत्ता शेण्याला बांधून आणा आणि आपल्या दारात आणून फाशी द्या. सेवक धावत पळत निघाले, त्याला तितकंच पाहिजे होतं. सेना महाराजाला धरून आणण्यासाठी सगळे सेवक निघाले, पण पंढरपूरच्या जगाच्या मालकाच्या लक्षात आलं, काय केलं माझ्या सेनानं? फक्त पंढरपूरच्या वारकऱ्याच्या माझ्या वारकऱ्याच्या हजामती केल्या म्हणून सेनेला एवढी शिक्षा होऊ देत नाही. पंढरपूरच्या मालकानं दणकन विटेवरून खाली उडी मारली, सेना महाराजाचं रूप घेतलं.
आणि सेना महाराजाच्या रूपामध्ये त्या झोपड्यात अडकवलेली धोकटी देवानं आपल्या बगलात अडकवली आणि देवानं सेना महाराजाच्या रूपात येऊन राजाला मुजरा केला. मुजरा सरकार, एवढ्या बार गुन्हा माफ करा, कारण मालक येण्यासाठी उशीर झाला, लेकर बाळ तुमच्या कृपेच्या आधारावर उपस्थित मालक, एवढ्या बार गुन्हा माफ करा. ठीक आहे, माफ केलं राजानं. आणि चाल हजामत सुरू कर. देवानं चंद्रभागेचं पाणी सोबत नेलं होतं आणि देवानं हजामत सुरू केली. कोणाची? राजाची. हजामत सुरू झाली. त्या काळात काय आता स्प्रे नव्हता हे तणनाशक सारखा, ती वाटी होती, वाटीत पाणी टाकलं कोण? देवानं. ना हजामत करता करता राजानं त्या वाटीत डोकावून पाहिलं तो वाटीत चतुर्भुज रूपात देव दिसायला. वाटी माझी दिसे हारी, वाटी माझी दिसे हारी, दिसे हारी, वाटी माझी दिसे हारी, कैसे नवल झाले परी, वाटी माझी दिसे हारी,
वाटी माझी वाटी माझी दिसे हारी, वाटी माझी दिसे हारी.
कैसे नवल झाले परी, वाटी माझी दिसे हरी. वाटीत डोकावून पाहिलं दे राजानं तर चतुर्भुज रूपात देव दिसायलाय. पाठीमाग पाहिलं तर सेना दिसायलाय. काय व्हायलंय राजाला तर काहीच कळत नाही. हजामत पूर्ण झाली आणि मग सेना महाराज म्हणले, मालक काय कमी जास्त असेल तर पाहून घ्या बरं का. आरसा पुढे केला. काय पुढे केला? आरसा. आणि आरशात पाहिलं तर आरशात सुद्धा कोण दिसायलाय? मुख पाहता दर्पणी, आत दिसे चक्रपाणी.
जैसे तैसे दावी आरसा, जैसे तैसे दावी आरसा,
जैसे तैसे दावी आरसा, जैसे तैसे दावी आरसा.
ओ नकट्या तैसा पालटे, नकट्या तैसा, नकट्या तैसा पालटे रे, नकट्या तैसा पालटे, जैसे तैसे दावी आरसा, जैसे तैसे दावी आरसा.
लटिका तैसा पावन, लटिका तैसा पावन, तैसा
आरशात पाहिलं तर आरशात सुद्धा देव दिसायला. काय करावं राजाला कळत नाही. हजामत पूर्ण झाली आणि मग सेना महाराज म्हणले, सेना महाराज म्हणजे कोण? देव. सेना महाराज म्हणले, राजे सरकार थोडासा वेळ आहे, झोपा, मालिश करतो. आणि मग राजाची मालिश सुरू केली. कोण? देवानं सेना महाराजाच्या रूपात चमत्कार घडला. जन्मताच जी राजाच्या शरीराला कोड होती का, देवाचा हात लागल्याबरोबर कोड दूर झाली. कांती सोन्यासारखी चमकायला लागली राजाची. राजानं पाहिलं, सेना काय चमत्कार. अनेक वैद्याला दाखवलं, डॉक्टरला दाखवलं, माझ्या शरीराची कोड जात नव्हती. सेना काय तुझे उपकार आहेत, सांग तुला काय देऊ, तुझ्यावर मी प्रसन्न आहे. कशाचा चमत्कार मालक, बोलास अन फुलास, माझा हात तुमच्या शरीराला लागण्यास आणि तुमच्या शरीराची कोड जाण्यास एकच झाली, तसं काही नाही मालक. नाही सेना, तुझ्यावर प्रसन्न आहे, काय देऊ सांग. काय नका मालक. अरे सांग. दोन वंजळ सोन्याच्या मोहरा जगाच्या मालकानं घे आपल्या राजानं घेतल्या आणि त्या सेना महाराजाच्या धोकटीत टाकून दिल्या. सेना महाराज बाहेर आले, म्हणजे देव बाहेर आला आणि गुप्त झाला. आणि तीच धोकटी सेना महाराजाच्या झोपडीत नेऊन अडकवली. तर कारण ती व्ही आय पी होती ना, ती स्पेशल राजासाठी होती. गणलेल्या कात्रीन वन गणलेले वस्त्रे आपल्यासाठी असते, ते ते राजासाठी स्पेशल होती ती. आणि अकरा वाजता ओरिजिनल सेना महाराजाच्या हजामती वारकऱ्याच्या पूर्ण झाल्या. आणि मग बायको म्हणली, मालक सकाळी आठ वाजता राजाच्या राजवाड्यावर निरोप आला होता. काय आला होता? तुम्हाला राजवाड्यावर बोलवलंय. मग तू तू काय म्हणलीस? मी म्हणलं वारकऱ्याच्या हजामती झाल्या, पाठवून देते. सेना महाराजांना हाणून घेतलं. काय केलंस म्हणले तू, आधी ते राजा गरम डोक्याचं, आता काय करतंय काय माहित, फाशी देतंय आपल्याला. सेना महाराज पळत निघाले. पुन्हा तीच धोकटी आपल्या बगलात अडकवली. कोणती? देवानं झोपड्यात अडकवलेली तीच अडकेली. आणि पुन्हा ओरिजिनल सेना महाराज राजापाशी आले आणि लोटांगणच घातलं. मालक एवढ्या बार गुन्हा माफ करा, पुन्हा असा गुन्हा होणार नाही. लेकर बाळ तुमच्या कृपेच्या आधारावर उपस्थित मालक, एवढ्याच बार गुन्हा माफ करा. राजा म्हणला, शेन्या डोक्यावर परिणाम झाला का तुया?
काय झालं? अरे सकाळीच आठ वाजता आलास, हजामत केली. नाही ना मालक, चेष्टा करू नका गरीबाची, असं पुन्हा. अरे नाही सेना, हे बघ काय तुझे उपकार आहे सेना, तुझा हात लागल्याबरोबर माझ्या शरीराची कोड गेली सेना, कांती सोन्यासारखी चमकायला लागली, बघ ना तुझे काय उपकार आहेत. खरंच पाहिलं, राजाची शरीराची कोड गेली. अरे चेहरा बघ, तू हजामत केलीस, चेहरा पाहिला तर हजामत झाली. सेना महाराज भारावून गेले आणि राजा म्हणला, सेना तू काहीच घेईना गेलास, म्हणून मुकाट्या तुझ्या धोकटीमध्ये दोन ओंजळ सोन्याच्या मोहरा टाकल्या, धोकटी उघडून बघ ना. आणि मग सेना महाराजांना धोकटी उघडली तर दोन ओंजळ सोन्याच्या मोहरा दिसल्या.
खळखळा ओतिल्या मोहरा त्याचे मोजून दाम करा,
हा
करी सलाम करी जोगार दरबारात, झाला सेना गो पंढरीनाथ.
आहाहाहा. वा वा वा. अ त्या मोहरा हो देवाच्या धोकटीमध्ये टाकलेल्या त्या पाहे डोळ्याला धारा लागल्या आणि सेना महाराज खाली बसले आणि रडायला लागले, रडायला लागले सेना महाराज. आणि त्या धोकटीत देवाचं दर्शन झालं आणि देव म्हणला, सेना तुझ्यासाठी मी सेना होऊन याची हजामत केली. ढसढसा सेना महाराज रडायला लागले. आणि मग राजा सेना महाराजाला म्हणला, सेन्या अरे काय झालं रडायला तुला? सेना महाराज म्हणले, माफ करा मालक, पण आज मला मरतानाचा माझा बाप आठवला मालक. माझा बाप मरता मरता मला म्हणून गेला होता, सेन्या वारकऱ्याची सेवा केल्याच्या नंतर देव आपली सेवा करतो. पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो मालक, तुमची हजामत करायला मी आलोच नाही, मी वारकऱ्याच्या हजामती करू लागलो मालक, पण माझ्या रूपात माझ्या जगाच्या मालकानं तुमची हजामत केली मालक. राजा म्हणला, शेन्या वाटायचं रे मला, अरे ते आरसा पाहिल्याच्या नंतर आरशात देव दिसायचा रे, वाटीत पाहिल्याच्या नंतर वाटीत देव दिसायचा. सेना महाराज म्हणले, भाग्यवान होतात मालक तुम्ही, म्हणून तुम्हाला माझ्या अगोदर माझ्या जगाच्या मालकाचं दर्शन झालं, माझ्या बापाला मला नाही झालं ते तुम्हाला झालं. आता माफ करा, इथून पुढं मी कोणाची हजामत करणार नाही आणि माझ्या मालकाला कोणाची हजामत करू देणार नाही. नोकरीचा राजीनामा त्याच दिवशी राजीनामा सेना महाराजानं दिला आणि सेना महाराज पंढरपूरला पायी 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 आले. सेना महाराज आले, पांडुरंगाचं दर्शन घेतलं, विटेवरच्या मालकाचं दर्शन घेतलं आणि नामदेवरायाचं दर्शन घेतलं. नामदेवरायाला सगळा इतिहास सांगितला. नामदेवरायानं विचारलं, सेना घरदार सोडून पंढरपूरला आलास, तेवढे उपकार आहेत देवाचे माझ्यावर मालक, माझ्यासाठी देव न्हावी झाला म्हणून उपकार झाले. मला आज कळालं की संसारात किती जरी धडपड केली तरी संसार आपला नाही. संसार कसा आहे?